यवतमाळच्या तीवसा येथील प्रयोगशील शेतकरी सुभाष शर्मा यांना भारत सरकारचा प्रतिष्ठित पद्मश्री पुरस्कार जाहीर झालाय. त्यांनी त्यांच्या वीस एकर शेतीत विविध प्रयोग आणि सेंद्रिय खतांचा वापर करून उल्लेखनीय उत्पादन घेतल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार जाहीर झालाय. त्यांच्या या कार्यामुळे तिवसा आणि यवतमाळ जिल्ह्याचे नाव राष्ट्रीय स्तरावर पोहोचले. शर्मा यांच्या सेंद्रिय शेतीच्या प्रयत्नांमुळे केवळ उत्पादन वाढले नाही, तर पर्यावरणाचेही संवर्धन झाले. त्यांच्या कार्याची दखल घेत भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलंय.
अ, पुरस्कार मी तर म्हटलं का नि- नस- नक्कीच आम्हाला प्रोत्साहन करण्याचा एक खूप अ, चांगला एक अ, माध्यम आहे आणि या पुरस्कारामुळे अ, आमचं अजून कार्य करण्याची गती वाढते, अ, म्हणून आनंद होतो आहे. आणि आमच्या पिकात खूप बहुविविधता आहे. आम्ही एका प्रकारचं पीक कधीच घेत नाही. आमच्या इथे नेहमी एट ए टाईम सहा सात प्रकारचे पिकं तुम्हाला मिळेल, पण झाडाची एवढी बायोडायव्हर्सिटी आहे, त्यांचं आणि त्यांचा विचार केला तर खूप मोठ्या प्रकारचं बायोडायव्हर्सिटी इथे पिकांच्या संरचनेत, झाडंही आम्ही पिकात गणल्या जाते आमच्या इथे. अशा रीतीने सगळ्याची मिळून एक बायोडायव्हर्सिटी तयार होते. अ, आम्ही विविध प्रकारच्या खताचा वापर करतो तर जीवजंतू जीवाणूंची एवढी निर्मिती होते का ते जमिनीत पंच करत राहतात आणि त्या छिद्रातून मग पा पावसाचं पडणारं पाणी हे जिरत राहतं तर पाण्याची पातळी वर येते, वाहून जाणारी मी- माती थांबते. म्हणजे नैसर्गिक शेतीत तुम्ही पाणी थांबवलं तर पीक नुकसान करत नाही, पण रासायनिक शेतीत पाणी थांबलं तर पीक चिबडते. हा मोठा दोघातला फरक आहे. म्हणून पाणी आपल्याला घडवते, पाणी नाही राहिलं तर आपण त्याच्या मागे नष्ट होतो. म्हणून पाण्याचाही त्याच्यात फार मोलाचा.